करण्यात आलेला आहे, काय म्हणा?
खूप दिवसापासून रखडलं होतं हे अनावरण आणि आज पुन्हा आपण म्हणजे
रखडलं होतं
तुला देऊ आम्ही.
अनिकेत बाजूला, अनिकेत बाजूला. अक्षरशः टाळे तोडून हे अनावरण केलेलं आहे.
काय नाही, परत परत तेच. काय नाही, मी दिघे आणि कोपरखैरण्याला शाखा उद्घाटनासाठी आलेलो आणि मला कळलं की महाराजांचा असा पुतळा 4 महिन्यापासून धूळ खात बसला आहे, जो लोकांसाठी, लोकांच्या आंदोलनामुळे, लोकांच्या मागणीमुळे जो झाला आहे. पण मला वाटतं की सरकारमधनं कुठच्याही मोठ्या नेत्याला किंवा मंत्र्यांना वेळ नाही मिळाली त्यांचं अनावरण करण्यासाठी, त्यांचं उद्घाटन करण्यासाठी. त्याच्यामुळे ते 4 महिने मला वाटतं हा एक घाणेरडा कपडा होता त्यांच्या भोवती, तुम्ही बघितलं असेल, ते धूळ खात बसलेलं आणि मला ते बघवलं नाही. म्हणून आम्ही आज, मला वाटतं की माझी पहिली राजकीय केस किंवा जे काय आहे ती महाराजांसाठी असेल तर मला खूप आनंद होईल त्याचा. ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्यासाठी मला वाटतं गेल्या 4 महिन्यात अनेक सरकारी अधिकारी किंवा मंत्री असतील किंवा नेते असतील हे नवी मुंबईमध्ये येऊन गेलेले आहेत, नेरूळमध्ये येऊन गेलेले आहेत. मला वाटतं एक एअरपोर्टचं पण अनावरण झालं, म्हणजे उद्घाटन झालं, प्रधानमंत्री आलेले, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले. मला त्याच्यानंतर त्याच्या आधी मला वाटतं दहीहंडीसाठी पण आले, पक्षप्रवेशासाठी पण आले, पण महाराजांसाठी त्यांना वेळ नसेल मिळाली तर मला वाटतं खूप म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मला वाटतं की आम्हाला ते बघवलं नाही. मला आज कळलं की असा एक कपडा बांधून महाराजांना ठेवलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आम्ही सर्व Maharashtra सैनिकांनी तो एक हे घेतला की आम्हाला असे बघायचे नाहीत महाराज, आणि मला वाटतं नवी मुंबईला पण नाही बघायचे. तर नवी मुंबई आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी मला वाटतं महाराज आता तुमच्यासमोर आहे.
सर, अशा अनेक वस्तू आहेत की ज्या उद्घाटनाविना.